Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
भारतीय वंशाचे rishi sunak यापुढे ब्रिटनचे पंतप्रधान राहणार नाहीत, कारण सुनक यांचा लेबर पार्टीच्या keir Starmer यांनी पराभव केलाय. आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे एकेकाळी देहविक्री करणाऱ्या महिलांच्या घराच्या छतावर अभ्यास करणाऱ्या कीर यांच्या लेबर पार्टीला साडेसहाशे पैकी चारशे दहा जागा मिळाल्या आहेत. कीर आता ब्रिटनचे अठ्ठावन्नवे पंतप्रधान होणार आहेत. keir Starmer यांच्या राजकीय जीवनासोबतच त्यांच्या आयुष्यातील अनेक इंटरेस्टिंग गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कीर यांचे वडील मजुरी करायचे तर आई नर्स म्हणून काम करायची. इतक्या सर्वसामान्य कुटुंबातील keir Starmer यांचा पंतप्रधान पदापर्यंतचा प्रवास नेमका कसा होता याचं कुतूहल सर्वांनाच आहे. एकेकाळी राजकारण सोडून पुस्तकं विकण्याची इच्छा व्यक्त करणारे कीर नेमके कोण आहेत, जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. दिवस होता दोन सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट. लंडनमध्ये एक नर्स आणि अवजार बनवण्याचं काम करणाऱ्या दाम्पत्याच्या घरात एका मुलाचा जन्म झाला. आज संपूर्ण जग त्या मुलाला keir Starmer या नावाने ओळखतं. तुम्ही समोर लाल वर्तुळात जो मुलगा बघताय तो आहे ब्रिटनचा होणारा पंतप्रधान keir Starmer. कीर यांचे वडील रॉडनी स्टार्मर हे डाव्या विचारांचे होते, त्यामुळेच त्यांनी आपल्या मुलाचं नाव लेबर पार्टीचे संस्थापक कीर हार्डी यांच्या नावावर ठेवलं. कीर सुरुवातीपासूनच अभ्यासात हुशार होते. अभ्यास, खेळ आणि संगीत यातील प्रगतीमुळे त्यांचे भाऊ बहीण त्यांना सुपरबॉय म्हणायचे. सर्वसामान्य कुटुंबातल्या बाप आणि मुलाच्या नात्याप्रमाणेच कीर आणि त्यांच्या वडिलांचंही फारसं जमत नव्हतं. कीर यांनी त्यांच्या अनेक मुलाखतींमध्ये सांगितलंय की त्यांची भावनिक ओढ फक्त त्यांची आई जोसेफिन यांच्याशी होती. मात्र सगळं सुरळीत सुरू असतानाच कीर अकरा वर्षांचे असतानाच त्यांच्या आईला एक दुर्मिळ आजार झाला, ज्यामुळे कीर यांचे बालपण अत्यंत वाईट गेले. आजारपणामुळे त्यांच्या आईची हळूहळू हाडे इतकी कमकुवत झाली की त्यांना उभं राहणंही कठीण झालं. पन्नास वर्षे वेदनांशी त्यांनी झुंज दिली. याच दरम्यान कीर यांचं शिक्षणही सुरू होतं. सामाजिक कामात आवड असल्यामुळे वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी राजकारणात प्रवेश केला. ते लेबर पार्टीच्या युवा विंग यंग सोशालिस्टमध्ये सामील झाले. सामाजिक प्रश्नांवर काम करण्यासाठी कायद्याचंही नॉलेज असावं यासाठी वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी लीड्स विद्यापीठात कायद्याच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. विद्यापीठात जाऊन शिक्षण घेणारे कीर आपल्या कुटुंबातील पहिले व्यक्ती होते. पदवीनंतर मास्टर्ससाठी ते पुढे लंडनला गेले. मात्र घरातली परिस्थिती जेमतेम, जेवणाचे वांदे, त्यातच रूम भाडं भरणं परवडेना. फक्त एकमेव अशी जागा होती जिथं त्यांना कमी भाडं द्यावं लागणार होतं. ती जागा होती देहविक्री करणाऱ्या महिलांच्या घराच्या गच्चीवरील एक खोली. कीर यांनी तिथेच अभ्यास करून त्यांचं मास्टर्सचं शिक्षण पूर्ण केलं. या दरम्यान एके दिवशी कीर यांना त्यांच्या एका मित्राच्या वडिलांनी त्या खोलीत जाताना पाहिलं आणि त्यांच्या चारित्र्यावरून नाराजी व्यक्त केली. मात्र या चर्चेत पडण्यापेक्षा त्यावेळी कीर यांच्यासाठी शिक्षण पूर्ण करणं महत्त्वाचं होतं. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये लीड्समधून पदवी घेतल्यानंतर कीर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ऑक्सफर्ड विद्यापीठात गेले. ऑक्सफर्डमधून त्यांनी नागरी कायद्याचं शिक्षण घेतलं.
आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये लंडनमध्येच त्यांनी मानवी हक्क आणि गुन्हेगारी संरक्षण कार्य यासारख्या विषयावर वकील म्हणून काम करण्यास सुरुवात केली. कीर ब्रिटनमधील राजेशाहीच्या विरोधात होते. असं असूनही कायद्याद्वारे लोकांचं भलं केल्याबद्दल त्यांना राजमहालातून नाईटहूड ही पदवी मिळाली आणि ते कीर स्टार्मरवरून सर keir Starmer बनले. दोन हजार दोनमध्ये त्यांना ब्रिटनच्या राणीचे वकील बनवण्यात आले. वकील म्हणून काम करत असतानाच कीर यांची भेट राष्ट्रीय आरोग्य सेवेच्या कायदेशीर संघात काम करणाऱ्या विक्टोरिया यांच्यासोबत झाली, ज्यांच्याशी त्यांचं पुढे लग्न झालं. पुढे एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये कीर यांनी दोन हवामान कार्यकर्त्यांकडून मॅकडोनाल्ड्स विरुद्ध खटला लढवला. हवामान कार्यकर्ते हेलन स्टील आणि डेव्हिड मॉरिस यांनी मॅकडोनाल्डवर कर्मचाऱ्यांचे शोषण, जंगलतोड, जंक फूडची जाहिरात असे अनेक आरोप केले होते. कीर स्टार्मरने जवळजवळ दहा वर्षे हा खटला लढवला. त्या काळात हे प्रकरण खूप गाजले. मॅकलिबेन केस म्हणून हे प्रकरण ओळखले जाते. पुढे दोन हजार पंधरामध्ये कीर यांना मजूर पक्षाकडून खासदारकीचे तिकीट मिळाले. निवडणूक जिंकून ते पहिल्यांदाच संसदेत पोहोचले आणि आता नऊ वर्षानंतर ते पंतप्रधान पदापर्यंत पोहोचले आहेत. टेलिग्राफ या इंग्रजी वृत्तपत्रानुसार त्यांचे मित्र म्हणतात की दोन हजार एकवीसमध्ये हार्टलपूल पोटनिवडणुकीत पराभव झाल्यानंतर कीर राजकारणाला अलविदा करणार होते. या निवडणुकीत पराभवामुळे ते अत्यंत दुःखी झाले होते, ज्यामुळे राजकारण सोडून पुस्तकं विकायला सुरुवात करायची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. कीर यांना दोन हजार वीसमध्ये मजूर पक्षाच्या विरोधी पक्षाचे नेते बनवण्यात आले. मात्र मधल्या काळात म्हणजे दोन हजार पंधरामध्ये जेरेमी कॉर्बिन लेबर पार्टीचे नेते बनले. तेव्हा त्यांनी काश्मीरच्या प्रश्नांवर भारतावर अनेक विधानं केली, जी भारतीयांना आवडली नाहीत. अल जझीराच्या रिपोर्टनुसार भारताने दोन हजार एकोणावीसमध्ये काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर रद्द केले तेव्हा कॉर्बिन यांनी एक प्रस्ताव आणला, ज्यामध्ये काश्मीरच्या लोकांना स्वतः निर्णय घेण्याचा अधिकार असला पाहिजे असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर ब्रिटनमध्ये राहणारे हिंदू मतदार त्यांच्यावर संतापले. ब्रिटनच्या भारतीयांनी त्यांना भारतविरोधी आणि हिंदू विरोधी म्हटलं आणि हिंदू मतदारांशी संबंधित संघटनांनी मजूर पक्षाला मतदान न करण्याची शपथ घेतली. दोन हजार एकोणावीसमध्ये लेबर पार्टीला एकोणीसशे पस्तीस नंतरचा सर्वात वाईट पराभव सहन करावा लागला. त्यानंतर कॉर्बिन यांना पदावरून हटवण्यात आलं. त्यानंतर जेव्हा कीर दोन हजार वीसमध्ये मजूर पक्षाचे नेते बनले तेव्हा त्यांनी हिंदू मतदारांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि काश्मीर प्रश्नावर पक्षाची भूमिका बदलली. त्यांनी कलम तीनशे सत्तर रद्द करणे हा भारतीय संसदेचा मुद्दा असल्याचं स्पष्ट केलं. काश्मीर प्रश्नावर पक्षाच्या भूमिकेचं ब्रिटनच्या हिंदू संघटनांनी स्वागत केलं. यानंतर त्यांनी ब्रिटनमधील हिंदू मतदारांना आकर्षित करण्यासाठी मंदिरांनाही भेट दिली. अलीकडेच निवडणुकीच्या अवघ्या सहा दिवस आधी त्यांनी लंडनमधील एका मंदिराला भेट दिली आणि मंदिराचं वर्णन करुणेचं प्रतीक म्हणून केलं. आता keir स्टार्मर भारताशी संबंध सुधारण्याच्या बाजूने आहेत. गेल्या वर्षी इंडिया ग्लोबल फोरममध्ये भारत ब्रिटन संबंधाबाबत ते म्हणाले की आमचं सरकार स्थापन झाल्यास भारतासोबत मुक्त व्यापार करार लागू केला जाईल. मात्र या सगळ्यात ब्रिटन आणि भारताचं राजकारण यांविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं नेमकी काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.